एका मैत्रिणीने इंस्टाग्रामवर मुलाच्या नावाचे फेक अकाउंट तयार करून तिच्या दुसऱ्या मैत्रिणीशी प्रेमाचे नाटक करून तिची मस्करी केली. पण हीच मस्करी मैत्रिणीच्या जीवावर बेतली. ही घटना आहे साताऱ्यातील वाठार येथील. काय आहे नेमकं प्रकरण पाहूयात. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठार येथील वर्षा आणि तिची मैत्रीण पूजा, त्यांची नावं बदललेली आहेत. या दोघीही एकाच कॉलेजमध्ये शिकत असताना खूप खास मैत्रिणी होत्या. एकमेकींसोबत सगळं काही त्या शेअर करायच्या. प्राणप्रिय असलेल्या दोघीही मैत्रिणींनी एकत्रच ग्रॅज्युएशन पूर्ण केले. मात्र वर्षाची चेष्टा करण्याचा पूजाने निर्णय घेतला. कारण वर्षा ही खूपच साधी सरळ मुलगी होती. कधी स्वतःहून कुणाच्या मागे लागत नव्हती की प्रेमापासून ती शेकडो दूर होती. दोघीही मैत्रिणी प्रेमाबद्दल जेव्हाही बोलायच्या तेव्हा वर्षा नेहमीच प्रेमापासून दूर पळायची. म्हणून आता आपली मैत्रीण किती दिवस स्वतःला या गोष्टींपासून दूर ठेवते हे बघण्यासाठी पूजाने तिच्यासोबत मस्ती करायचं ठरवलं आणि इंस्टाग्रामवर एका मुलाचे फेक अकाउंट बनवून वर्षाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आता तरुण मुलगी, त्याशिवाय मुलाची फ्रेंड रिक्वेस्ट म्हणून कुठेतरी वर्षाने ती ॲक्सेप्ट केली. मनीष पाटील या सोशल मीडिया अकाउंटवरून पूजाने तिच्याच मैत्रिणीशी वर्षाशी बोलणे सुरू केले. हळूहळू त्या दोघीही बोलायला सुरू केलं. एकाचे 2 तास, दोनचे 3 तास असे वाढत गेले. दोघींचेही बोलणे खूप वाढले. वर्षाला माहिती नव्हतं की ती ज्या व्यक्तीसोबत बोलत आहे ती आपली मैत्रीण पूजाच आहे. पूजाला सुद्धा तिला मॅसेजद्वारे तसे कधीही समजून दिले नाही. तिची काळजी घेणं, तिच्यावर प्रेम करणं, प्रेम शिकवणं ह्या सगळ्या गोष्टी पूजा मेसेजद्वारे वर्षासोबत बोलत राहिली. आणि कुठेतरी वर्षा जी प्रेमापासून शेकडो दूर पळायची ती त्या मनीष पाटील असलेल्या खोट्या माणसाच्या प्रेमात पडली. पूजाची मैत्रीण तिने फेक अकाउंट तयार केलेल्या मनीषच्या प्रेमात पडली. पूजा हीच मनीष म्हणून तिच्या मैत्रिणीशी चॅट करत होती. मनीषसुद्धा आपल्यावर खूप प्रेम करतो असे आता वर्षाला वाटत होते. म्हणून आता आपण किती दिवस असे फक्त मेसेजवरच बोलायचे, आता आपण भेटूया किंवा फोनवर तरी बोलूया असे ती वारंवार त्या मनीष पाटीलला बोलायची. पण मनीष पाटील तिला या गोष्टींसाठी नकार द्यायचा. घरामध्ये मम्मी पप्पा असतात, मला बोलता येत नाही असे म्हणायचा. जॉबमुळे मला तुला भेटताही येत नाही असेही तो तिला बोलायचा. पण नक्कीच कधीतरी तुला भेटेल असं म्हणून तो तिला समजवायचा.
पण पूजाच्या मैत्रिणीने भेटण्याचा आता खूपच आग्रह धरला. यामुळे आता हे प्रकरण आपल्या अंगाशी येईल म्हणून तिने वर्षापासून आता थोडीशी दुरी निर्माण केली. वर्षा जेव्हाही ऑनलाईन यायची तेव्हा तेव्हा मनीष म्हणजेच पूजा ऑफलाईन जायची. वर्षासोबत तो आता बोलतच नव्हता. वर्षा मात्र त्याच्या आठवणीत वेडीपिसी झाली होती. आपल्याकडून काय चुकलं, आपला प्रियकर आपल्यासोबत का बोलत नाही असे विचार ती मनात करत बसली. त्याला सारखे मेसेज करत होती, पण तिकडून पूजा म्हणजेच मनीष वर्षाच्या कोणत्याही मेसेजेसला रिप्लाय करत नव्हता. आता मात्र वर्षा खूप जास्त टेन्शनमध्ये गेली होती. तिने आपल्या मैत्रिणीला पूजाला आपण एका मुलाच्या प्रेमात आहोत, तेही खूप घट्ट, लग्न करायचं तर त्याच्यासोबतच करायचं असे बोलायलाही सुरू केलं. आता मात्र पूजा तिच्या बोलण्याला घाबरली. आपली मैत्रीण खूप सिरियसली प्रेमात पडली असेही तिला वाटू लागले. आपण जे केलंय त्यानं काही वाईट घडू शकतं या भीतीने तिने मनीषच्या मित्राचे दुसरे फेक अकाउंट तयार केले आणि त्यावरूनच वर्षाला मेसेजेस पाठवला. काही दिवसांपूर्वी मनीषने आत्महत्या केल्याची माहिती पूजाने तिच्या मैत्रिणीला दिली. याचा मोठा धक्का बसल्याने पूजाच्या मैत्रिणीची मानसिक अवस्था ही बिकट झाली. तिच्या कुटुंबियांनाही तिला यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तिला काय झाले आहे हे सुद्धा तिच्या कुटुंबियांना कुणालाच काहीच माहिती नव्हते. आपला प्रियकर आपल्याला कायमचा सोडून गेला, आता आपलं त्याच्यासोबत लग्न होऊ शकणार नाही, आपलं पहिलंच प्रेम हे अधुरं राहिलं असा विचार करत वर्षाने आत्महत्या केली आणि स्वतःला संपवलं. कधीही अस्तित्वात नसणाऱ्या त्या मनीषच्या प्रेमात वेडं होऊन तीही त्याच्याकडे निघून गेली, जो कधीही ह्या जगात नव्हताच. एक खोटं नाव, खोटं बोलणं, खोटं प्रेमात पाडणं या सगळ्यांच्या जाळ्यात पडून तिने मात्र आपलं खरं जीवन उद्ध्वस्त केलं. पूजाने क्षणिक सुखासाठी आपल्या मैत्रिणीचं जीवन उद्ध्वस्त केलं. ही गोष्ट वर्षाच्या घरी माहिती नव्हती, म्हणून त्यांनी तातडीनं पोलीस स्टेशन गाठलं. या आत्महत्येनंतर पोलिसांनी वर्षाचा फोन चेक केला असता त्या दोन इंस्टाग्रामवरचे अकाउंट समोर आले. पोलिसांनी सायबरच्या मदतीनं माहिती घेतली असता तिची मैत्रीण पूजा हिच्याच मोबाईलवरून हे दोन अकाउंट तयार झाल्याचे समोर आले. पूजासुद्धा आता खूप घाबरली. आता आपलं काही खरं नाही म्हणून तिनं स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यातून वाचली. आणि मग पोलिसांनी लगेचच पूजाला आपल्या ताब्यात घेतल्यावर हा सर्व प्रकार समोर आला. पोलिसांनी पूजाला आता बेड्या ठोकल्या असून वाठार पोलीस तिच्याकडूनच माहिती काढून घेत आहेत आणि तिनेच पोलिसांना आता सगळं काही खरे खरे ते सांगितले आहे.
फेक अकाउंटमधील मनीष दिवसेंदिवस तिच्यासोबत चॅटिंगवर जास्तच प्रेमात बोलत गेला. वर्षा त्याच्या चांगलीच प्रेमात अडकली होती आणि पूजा त्या गोष्टीचा आनंद घेत होती. मात्र वर्षा जास्तच प्रेमात अडकल्याचे लक्षात आल्यावर पूजाने आणखीन एक इंस्टाग्राम अकाउंट बनवून तिने ते मनीषच्या वडिलांचे असल्याचे दाखवले आणि माझ्या मुलाचा अपघातामध्ये मृत्यू झाल्याचे वर्षाला सांगितले. वर्षा मोठा धक्का बसला. न बोलता न भेटता झालेलं हे वर्षाच्या आयुष्यातील पहिलंच प्रेम होतं. तिला तो धक्का सहन झाला नाही आणि तिनं घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेचं तात्पर्य कुणीच कुणाची चेष्टा मस्करी इतक्या खोल प्रमाणात करू नका की त्यानं समोरच्याचंही नुकसान होईल आणि स्वतःचंही होईल. मस्ती मजाक करा, पण तितकाच करा जो समोरच्याला सहन होईल. या घटनेत वर्षाने स्वतःचं जीवन संपवलंच कधीही न बघितलेल्या व्यक्तीसाठी, पण तिला फसवणाऱ्या पूजाचंही जीवन हे कायमस्वरूपी बर्बाद होऊन गेलं. तिच्याही नावावर आता आयुष्यभरासाठी खूप मोठा टोपरा लागून राहील. जेलमध्ये आपलं आयुष्य तिला घालावं लागेल. जिथे दोघींचंही आयुष्य पुढे जाऊन आनंदित होऊ शकलं असतं, तिथे आज दोघींचंही आयुष्य पूर्णपणे बर्बाद झालेलं आहे. का तर फक्त आणि फक्त क्षणिक सुखासाठी.